नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 11 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा असल्याचा पट्टा हिमालयाच्या पायथ्याशीच आहे आणि या भागांमध्ये पुन्हा एकदा उत्तराखंडच्या आसपास पाऊस वाढलेला आहे. राज्यात विदर्भाच्या आसपास थोडीशी हवेचं जोड शेतासारखी स्थिती पाहायला मिळते आणि त्यामुळे विदर्भात आणि त्यासोबत मराठवाड्याच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आजही आहे. या आठवड्यात राज्यात पावसात वाढ होणार आहे, त्याबाबतचा आपण डिटेल अंदाज, साप्ताहिक अंदाज जो आहे तो काल सायंकाळी दिला आहे. अजूनपर्यंत तो अंदाज पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. बाकी सध्या सकाळी 8:15 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत आणि इकडे ठाणे पालघरच्या काही ठिकाणी किंवा रायगडच्या उत्तर भागांमध्ये काही प्रमाणात हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत. काही ठिकाणी ढगाळ हवामान जरी असलं तरी विशेष पाऊस सध्या दिसत नाही. आणि येत्या 24 तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या 24 तासात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचे उत्तर भाग, परभणी, हिंगोली, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये विजांसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. यासोबतच घाटाच्या आसपास आपल्याला हलक्या मध्यम पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि या जिल्ह्यांव्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला या ठिकाणी काही भागांमध्ये स्थानिक ढग निर्मिती होऊन गडगडाट होण्याची शक्यता राहील, पण व्याप्ती तीव्रता खूप कमी क्षेत्रावरती पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.